अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नोकरी, जो व्यक्ती नोकरी करतो आणि त्या प्रत्येकाला असं वाटतं की माझं प्रमोशन व्हावं आणि प्रमोशनसाठीच आजचा हा उपाय आहे. यंत्र आहे एक आणि ते यंत्र तुम्हाला घरी तयार करायचं, त्याच्यावर सेवा करायची आणि त्याचं काय करायचं त्याची माहिती पुढं सांगतेच मी. तर प्रमोशनसाठी हा व्हिडिओ आहे. ज्यांना प्रमोशन हवं आहे, ज्यांना प्रमोशन पाहिजे त्यांनी म्हणजे मेहनत तर सर्वच जण करतात, पण मेहनतीबरोबर हा एक उपाय पण नक्की करून बघा, तुम्हाला फरक पडेल आणि तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर काय करायचं आहे, तुम्हाला यंत्र तयार करायचं. तुम्हाला मी स्क्रीनवर त्याचा फोटो देते. ते यंत्र तुम्हाला मंगळवारी, आता आज आहे शुक्रवार, येणाऱ्या मंगळवारी पण तुम्ही करू शकता. तर मंगळवारी तुम्हाला केशराच्या भुजपत्रावर त्याचं लिहायचं आहे. तर गुरुवारपर्यंत त्याची पूजा तुम्हाला करत राहायचं आहे. आपण ते यंत्र एका पेजवर काढलं की त्याचे पूजा गुरुवारपर्यंत तुम्हाला करत राहायचं आहे. म्हणजे देवघरामध्ये ते ठेवायचं. त्याची पूजा म्हणजे काय, तर त्याला हळदी कुंकू धूप दीप फुल व्हायचं आणि स्वामींचा जप करायचा, म्हणजे 11 माळी तिथे बसून जप करायचा. त्याच्यानंतर ते यंत्र देवघरामध्येच राहू द्यायचं गुरुवारपर्यंत, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार असं 2-4 दिवस त्याची सेवा करत राहायचं तुम्हाला. आणि त्याच्यानंतर गुरुवारी स्वामी पुढे ठेवायचं, त्याच्यानंतर सेवा करायची. त्याच्यानंतर त्याच्या समोर तुम्हाला स्वामींना इच्छा सांगायची की मी ही सेवा आता प्रमोशनसाठी करत आहे, तर माझं प्रमोशन होऊ द्या, माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या. आणि त्याच्याचबरोबर तुमची म्हणजे कष्टसुद्धा त्याच्याबरोबर 100% पाहिजे. नुसतं सेवा करायची आणि प्रमोशन मिळवायचं असं करू नका, कष्ट पाहिजे, आपली मेहनत त्याच्याबरोबर तितकीच पाहिजे. तर त्याच्यानंतर पूजा वगैरे झाली की ताईत भेटतं. ताईट आपल्याला माहिती आहे, आपण लहान मुलांच्या वगैरे गळ्यात घालतो ताईट. तर तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये ते आणायचं आहे. बघा, ताईट म्हणजे ती एक पेटी प्रकारे असतं, ते आणायचं. त्याच्यानंतर ते जो पेज आहे तो यंत्राचा, ते यंत्र घ्यायचं, त्याला बारीक त्याची घडी करायची, त्या ताईटमध्ये बसल अशी घडी करायची आणि त्या ताईटमध्ये ते ठेवायचं आणि ते आपल्या गळ्यामध्ये घालायचं आहे. महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी ते धारण करायचं आहे. गळ्यामध्ये नसेल घालायचं, कमरेला पण बांधू शकता. आता हातात वगैरे तर चांगलं वाटणार नाही, कमरेला किंवा गळ्यात तुम्ही घालू शकता ते. तर सप्त रंगाचा धागा मिळतो, तो आणायचा, त्याच्यात ते टाकायचं किंवा काळ्या रंगाचं वगैरे घातलं तरी चालतो, त्यात टाकायचं आणि ते गळ्यामध्ये आपण घालायचं. ताईट बनवून त्याचं तुम्हाला त्याला धारण करायचं आहे. आणि नंतर मग तुमचे जी काही प्रमोशनचे जे काही दिवस आहेत किंवा तुमचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यश येईल. प्रमोशनसाठी जे काही तुम्ही प्रयत्न करत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला 100% यश येणारच आहे, कारण हा स्वामी मार्गामधला आलेला उपाय आहे. त्याच्यामुळं तुम्हाला त्याच्यामध्ये यश आल्याशिवाय राहणारच नाही, कारण स्वामींची साथ तुमच्यासोबत असणार आहे. आणि हे यंत्र धारण करायचं, जोपर्यंत आपलं प्रमोशन होत नाही तोपर्यंत ते धारण करत राहायचं आहे. प्रमोशन झाल्यावर नंतर मग ते विसर्जन वगैरे करू शकता तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.